फायनली आता आलो आम्ही वृंदावनमध्ये. मी श्रीकृष्णाला मोरपंख घेतला आहे राधेचा आणि आता आम्ही चाललो आहे बाके बिहारीला. तर हे आपल्या गाडी जात नाही, मोठ्या व्हॅन अलाउड नाही आत यायला. सो आता ह्या अशा टुकटुक गाडीने जावं लागणार आहे. आता इथे असं सगळे वडामध्ये बसून, छोट्या टुकटुकमध्ये बसून चाललो. वृंदावनमध्ये पण इथं माकडं खूप बेकार आहेत, भयानक. आणि हे पेढे. निघालोय. तिकडे मंदिराचा रस्ता होता पण खूप सो फायनली आता आम्ही मथुरा सोडली आणि आता आम्ही आग्र्यावरून जातोय. खरं तर आग्र्याची ट्रेन होती आपली एसीची, लाईक ती आमची मिस झाली आणि बाकी बिहारीने आमची खूप मजा केली सगळीकडून. सो चलो, अभी राधा रानी की इच्छा जो होगी, तो अभी आगे बढ़ रहे हैं हम लोग. तर आता मथुरा तुम्ही बघू शकताय आणि आता आम्ही मथुरातून ट्रेन पकडली आहे आणि आता आम्ही निघालोय सोलापूर.
दीदी मार त्याला मार.
माया दीदीला, माया दीदीला दे माया.
सती तिथे शूट घेते.
ए मग हात ठेवला ना.
तर आम्ही बुरहानपूरमध्ये आलोय. इथे शंभूराजांनी लुटलं होतं बुरहानपूर औरंगजेबचं. तुम्ही बघू शकता. आता आम्ही महाराष्ट्रामध्ये एंटर करू थोड्याच वेळात. ते बुरहानपूर आहे. घसा बसलाय सगळ्यांचं. पहिला बुरहानपूर क्रॉस करतो आम्ही आता. महाराष्ट्रीय असं अंगठा पण करतो ना, लाईक अंगठा, तसा डोंगर येतो.
हा हा.
झाला, आल्या आपल्या सह्याद्रीच्या रांगा. बरोबर आलो बाई आपल्या आपल्या महाराष्ट्रात. Vande Bharat train. Friends, तर फायनली आलोय आता. फ्रेंड्स, तर फायनली आलो आता आम्ही सोलापूरला. काल बसलो होतो आम्ही रात्री मथुरेमधून. आज अख्खा दिवस आणि आता 10:30 वाजलेत, 10:30 किंवा 11 वाजलेत I guess. 11, 11:15 वाजलेत आणि आम्ही आता पोहोचलो. सो ही आमची ट्रेन होती. आता ही बेंगलोरला जाईल पुढे. सो आता आम्ही उतरलोय सगळे. तर आमची एवढी 17 जणांची टीम सगळे दमलेले आहे. आरू आलो महाराष्ट्रात. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र. सगळे पळायला लागले. कारण आपल्याला आता इथून परत लांब जायचंय मंगळवेढा आणि परत इथून वस्तीवरती. इथं सोडतोय, मंगळवेढ्याला जायचं.
12:30 वाजला.
जायचे नाही काकांच्या घरी. Bye bye. 1 वाजता आम्ही घरी आलो. काल किती वाजता बसलो होतो ट्रेनमध्ये? आता सामान उतरायला लागलेत. सो.
सुगरण पक्षी घरटं बनवतात. तर मी आणि शौर्य चाललोय. कुठे चाललंय शरू?
चिक्कूच्या बागेत.
चिक्कूच्या बागेत चाललोय. ही चाफ्याची झाडं मी आणि पप्पांनी लावलेली, तर चिक्कू घ्यायला चाललोय. महाराष्ट्र फ्रेंड्स, तर मी आणि शौर्य आता चाललोय चिक्कूच्या बागेत चिक्कू काढायला पप्पांच्या. आणि खूप आभाळ आले, काळं काळं झालं सगळं. आज बहुतेक रिटर्न जावं लागणार आहे मुंबईला. जाण्याची तर इच्छा अजिबात नाही आहे नरकात, पण जावं लागेल, काम आहेत आपली तिकडं. गाईज, आता चिक्कू तर संपलेत सगळे. आता आम्ही जांभळाचं झाड एवढं लकडलं आहे, तिकडे जांभळं आणायला जातो. काढायची कशी पण आपण ओढणी आणली. वाव, केवढी
ही आहे की काळी ओढ.
गाईज, तुम्ही बघू शकताय किती जांभळं आहेत. माझ्या पप्पांनी हे झाड लावलं होतं इथं. आमची लेकरं झोका खेळत होती. एवढी जांभळं आलेत ना, मला नेहमी इकडं एक एक झाड बघितलं की आठवण येते बाबाची. हे बघू शकता, फ्रेश फ्रेश. फायनली आलोय, सगळी जनता सोडवायला आली.
माझी मम्मी पण फोन देते ना, काय झालं तर दुसऱ्या दिवशी भेटतं.
हर्षद मामा, भाऊजी.
कारण नाही तसं तर खूप लवकर संपते, पण त्या माणसाला दुसरं पण ऑर्डर असतात ना.
आता एवढा बॅग इकडं बसले, लगेच एवढं झालं आता.